लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध व्यवसायाला चाप बसवण्यासाठी पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षक मैदानात उतरले असून मिशन ऑल आऊट मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत 19 आणि 20 मार्च या कालावधीत पोलिसांनी कारवाई करीत गुन्हे दाखल असलेल्या आरोपींना अटक केली. तर वाहन तपासणी मोहिमेदरम्यान वाहन चालकांना दंड आणि अवैधरित्या तस्करी केला जाणारा सुगंधी तंबाखू साठा जप्त करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात 19 एप्रिल रोजी मतदान होणार असून ही निवडणूक सुरळीत आणि शांततेत पार पडण्यासाठी अधीक्षकांनी मिशन ऑल आऊट सुरू केले आहे. अवैध व्यावसायिकांविरुद्ध पोलीस अधीक्षकांसह अप्पर पोलीस अधीक्षक स्वतः मैदानात उतरले आहेत. मोहिमेदरम्यान 19 ते 20 मार्च या कालावधीत जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत 35 नाकाबंदी पॉईंट लावून मोहीम राबवली. या मोहिमेत 78 हॉटेल्स, लॉज आणि धाबे तपासण्यात आलेत. तसेच 821 वाहनांची तपासणी करून 64 वाहनांवर मोटर वाहन कायद्यान्वये कारवाई करून 10 हजारांचा दंड वसूल करण्यात आला. सदर मोहिमेदरम्यान पोलीस ठाण्यातील रेकॉर्डवर पोलिसांना पाहिजे असलेले आणि फरार तसेच कारागृहातून सुटलेल्या 154 आरोपींची चौकशी करण्यात आली आहे. यातील न्यायालयातील प्रलंबित असलेल्या खटल्यातील 160 समन्स बजावणी करून 61 आरोपींना पकड वॉरंटद्वारे अटक करण्यात आली आहे.